धारदार शस्त्र बाळगल्या प्रकरणी रेकॉर्डवरील तडीपार आरोपीला गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने ताब्यात घेतलंय. चुंचाळे शिवार घरकुल बिल्डिंगच्या येथे सापळा रचून सदर आरोपीस ताब्यात घेतलंय. याबद्दल अधिक माहिती अशी की गुन्हे शाखा युनिट दोनचे पोलीस हवालदार मनोहर शिंदे व पोलीस अंमलदार तेजस मते यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार रेकॉर्डवरील हद्दपार तडीपार आरोपी वैभव उर्फ बाळा अशोक राजगिरे वय वर्ष एकवीस, राहणार चुंचाळे शिवार घरकुल योजना बिल्डिंग हा सदर ठिकाणी फिरताना आढळून आला. मिळालेल्या बातमीची खात्री करून सदर ठिकाणी सापळा रचून त्याला ताब्यात घेण्यात आलाय. तडीपार असताना कुठलीही परवानगी न घेता सदर ठिकाणी पोलिसांना मिळून आला. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्याच्या अंगझडतीत एक धारदार लोखंडी कोयता आढळून आलाय. पुढील तपासासाठी त्याला अंबड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची उल्लेखनीय कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, वाल्मिक चव्हाण, महेश खांडवाहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, जितेंद्र वजीर अशांनी यशस्वीरित्या राबवली आहे. वृत्तसंकलन विभाग, AB News, Nashik.